सर्वधर्म समभाव आम्ही मानत नाही असं विधान मत्स्यविकास मंत्री नितेश राणेंनी केलं. बांगलादेशी मच्छीमारांच्या विरोधात तक्रारी असल्यामुळे नितेश राणेंनी भाऊच्या धक्क्याला भेट दिली. तर इथं मच्छी विकण्याचा व्यवसाय फक्त हिंदूंनाच आहे असंही राणे यांनी म्हटलेलं आहे.
भाऊच्या धक्क्यावर या भागावर इथे व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे त्यांना करण्याची परवानगी नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदू समाजालाच प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. सर्व धर्म समभाव नावाची जे काही टेप रेकॉर्डर आहे आम्ही मानत नाही. इथे हा हिंदूंचा राष्ट्र आहे, हिंदूंनाच प्राधान्य मिळणार ही सरळ स्पष्ट भूमिका आहे.